आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महिलांनी कोणत्या सवयी बदलायला पाहिजेत. काही सवयी अत्यंत आपल्या प्रगतीसाठी धोकादायक असतात किंवा अशा सवयी काही महिलांना असतात की ज्या सवयींमुळे घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकत नाही आणि मग आपण खूप देवपूजा करत असू किंवा खूप देवधर्माचं करत असू तरी देखील त्याचा काहीही उपयोग होत नाही. बऱ्याचशा महिला या चार पाच चुका करतात आणि मग त्या दुसऱ्यांना म्हणत असतात की आम्ही खूप देवाधर्माचं करतोय पण काही आमच्या घरामध्ये यश येत नाही आहे किंवा लक्ष्मीची कृपा होत नाही आहे, पैसा टिकत नाही आहे, सततचं आजारपण आहे, काय आमचं चुकतं हे आम्हाला कळत नाही आहे. खूप सारे उपाय पण त्या महिला करतात, खूप सारे उपास तापास केले जातात, खूप सारा देवधर्म केला जातो पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. बघा, या ज्या चुका आहेत ज्या महिलांकडून होतात तर याच कुठेतरी जबाबदार ठरतात घराच्या अधोगतीसाठी किंवा घराची जर प्रगती थांबलेली असेल तर काही चुका, काही गोष्टी आपल्याकडून घडत आहेत का ज्या आपण चुकीच्या करतोय, त्यामुळे तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येते का किंवा नकारात्मक ऊर्जा वाढते का किंवा या सवयींमुळेच आपली प्रगती थांबलेली आहे का हे तुम्ही बघायला पाहिजे. कारण घरातली जी महिला आहे, मुख्य महिला आहे, ती घराची लक्ष्मी असते आणि बघा महिलांनीच जर या चुका केल्या तर त्याचा संपूर्ण घरावरती परिणाम होत असतो. मुलांच्या प्रगतीवर, पतीच्या प्रगतीवर, घरातल्या प्रत्येकाच्या प्रगतीवर किंवा मग प्रत्येकाच्या आरोग्यावर देखील याचा खूप वाईट परिणाम होतो. त्यामुळे महिलांनी काही गोष्टी या सोडायला पाहिजेत किंवा तुम्हाला या चार पाच गोष्टींची सवय असेल तर त्या आजपासून तुम्ही सोडून द्यायला शिका. बघा, घराची प्रगती किती जास्त होतीये किंवा घरामध्ये जे काही वाईट गोष्टी किंवा ज्या काही विचित्र गोष्टी घडत आहेत त्या बऱ्याच प्रमाणामध्ये थांबतात आणि घराची प्रगती व्हायला मदत होते. त्यामुळे या चुका जर तुमच्या पण हातून होत असतील तर त्या तुम्ही आजच सोडून द्या. बघा, काही दिवसांमध्ये याचा खूप तुम्हाला चांगला लाभ झालेला दिसेल, घराचं वातावरण बदललेलं दिसेल. तर कोणत्या त्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला अशा सवयी सोडायच्या आहेत मी सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य उंबरठ्याजवळ रोज संध्याकाळी महिलांनी एक मंत्र म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र जर तुम्ही फक्त एकदा पूर्ण श्रद्धेने जर उंबरठ्याच्या जवळ बसून म्हटलात, घरामध्ये लक्ष्मी येते, त्याचबरोबर घराचं वातावरण शुद्ध होतं, सकारात्मक ऊर्जेने घर भरतं, त्याचबरोबर माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं, सुखसमृद्धी येते, भरभराट येते, त्याचबरोबर नात्यांमध्ये गोडवा राहतो, नकारात्मक ऊर्जा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर राहते. त्यामुळे हा एक मंत्र देखील मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. तर पहिल्यांदा बघूया की महिलांनी कोणत्या सवयी या सोडायच्या आहेत आणि ज्या सवयी जर तुम्हाला या असतील तर तुमच्या घराची अधोगती नक्कीच होणार आहे. त्यामुळे महिलांनी आजच या सवयी ज्या आहेत, जर तुम्हाला यापैकी काही सवयी असतील तर त्या नक्कीच तुम्ही सोडून द्या, कारण त्या आपल्या प्रगतीमध्ये नक्कीच अडथळा येणाऱ्या सवयी असतात. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपला जो गॅस आहे, शेगडी आहे, ती तर स्वच्छ ठेवायचीच आहे. पंधरा दिवसाला म्हणा, आठ दिवसाला म्हणा, ती स्वच्छ करा. त्याचबरोबर तुमच्या समजा आता पोळ्या चपात्या करून झालेल्या आहेत आणि तवा जो आहे तो तसाच तुम्ही जर गॅसवर ठेवत असाल, म्हणजे गॅस बंद केलेला आहे आणि तरी पण तवा म्हणा किंवा एखादं रिकामं भांडं तुम्ही तसंच त्या गॅसवर ठेवून देताय, तर हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे धनहानी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. घरामध्ये वादविवाद, भांडणं होऊ शकतात, पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. त्यामुळे तवा किंवा अशी भांडी जी आहेत ते आपण गॅस बंद केला तरी तशीच मोकळी त्यावरती ठेवलेली आहेत, तर हे चुकीचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिलांना अशी देखील सवय असते, काहीतरी तळण, जसं की पापड, कुरडई, भजी आपण तळतो आणि तळून झाल्यानंतर ते जे तेल आहे ते तसंच त्या बंद असलेल्या गॅसवर ठेवलेले असते कढई, तर हे चुकीचं आहे. अगदी बघा, कधी कधी रात्रभर तशीच असते कढई, दिवसभर तशीच असते, हे चुकीचं आहे. तळण तळून झालेलं आहे, पण बघा आता ते तेल थंड होईपर्यंत आपण वाट बघतो, तर काय करा तुम्ही ते उचलून भांडं दुसरीकडे झाकून ठेवा व्यवस्थित, किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये ते तेल गार झाल्यानंतर काढून ठेवा. पण ते भांडं किंवा कढई तशीच त्या गॅसवर आहे, हे चुकीचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जेला आपण आपल्या स्वतःच्या हाताने आमंत्रण देत असतो. आता दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे स्वयंपाक करून झाल्यानंतर, म्हणजे आता पोलपाट लाटणं जे आहे त्यावरती आपण पोळ्या चपात्या जे काही आहे ते लाटत असतो. तर बऱ्याच महिलांना अशी सवय असते, तर पोळ्या चपात्या झाल्यानंतर ते पोलपाट लाटणं त्या व्यवस्थित स्वच्छ करून ठेवत नाही, तर ते तसंच त्यावरती पीठ असतं किंवा तसंच अस्वच्छ पोलपाट लाटणं ठेवून दिलं जातं, तर हे चुकीचं आहे. आपल्या पोळ्या चपात्या करून झाल्यानंतर ते पोळपाट लाटणं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, ते कोरडं करा आणि मग ठेवा. जर तुम्हाला अशी सवय असेल ते पोलपाट लाटणं तसंच चपाती करून झाल्यानंतर तसंच ठेवून द्यायची, तर बघा यामुळे आपल्या घरामध्ये कधीच लक्ष्मी नांदत नाही. यामुळे पैशाची खूप प्रमाणामध्ये हानी होते, त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य येतं, अलक्ष्मी येते. त्यामुळे या सवयी आजच आपल्याला बंद करायच्यात. आता तिसरी जी सवय किंवा जी तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे रात्रीच्या वेळी कपडे बाहेर सुकवायला ठेवणे, हे अत्यंत चुकीचं आहे. जेव्हा आपण रात्रीच्या वेळी कपडे बाहेर ठेवत असतो तेव्हा जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा त्या कपड्यांमध्ये शोषली जाते आणि तेच कपडे आपण घालत असतो, परिधान करत असतो, यामुळे ती नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येत असते. आणि बघा, अशा प्रकारे घरातली जी ऊर्जा आहे ती संपूर्णपणे नकारात्मक बनते, घरामधलं वातावरण बिघडतं, आजारपण येतात, त्याचबरोबर पैशाची हानी होते, भांडणं, वाद विवाद होतात किंवा घरामध्ये विचित्र गोष्टी घडू लागतात. त्यामुळे ही सवय जर महिलांना असेल तर आजच ती तुम्ही सोडून द्यायची आहे. जरी कपडे एवढे तेवढे वाळलेले नसतील तर दिवस मावळताना किंवा दिवस मावळायच्या आधी चार पाच वाजता ते ते तुम्ही घरात आणा, व्यवस्थित घरामध्ये ते सुकवायला तुम्ही ठेवू शकता, पण रात्रीच्या वेळी ते बाहेर ठेवू नये. यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये आपली आर्थिक हानी पण होऊ शकते. आणि रात्रीच्या वेळी, तिन्ही सांजेच्या वेळी धुणं धुणे किंवा कपडे धुवून वाळत घालणे हे देखील चुकीचं आहे. आता चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की एखादा तवा किंवा कढई आहे घरातली आणि ते आता आपण वापरत नाही आहे, जुनी झाली आहे, त्यामुळे आता नको वाटते वापरायला, आता नवीन घ्यायची आहे त्यांना तव तवा किंवा कढई. तर त्या महिला काय करतात, जुनी आपली वापरलेली कढई किंवा मग जो तवा आहे तो एखाद्याला देऊन टाकतात. पण हे चुकीचं आहे, असं तुम्ही करू नका. जेव्हा आपण आपला वापरलेला जुना तवा किंवा कढई दुसऱ्यांना देत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा आपली आर्थिक प्रगती आपल्या घराची थांबते. त्यामुळे असं तुम्ही करू नका. आपली जुनी कढई किंवा तवा हे कोणाला तरी देऊन टाकलेला आहे असं करायचं नाही. यामुळे आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी असते तर ती आपल्यावर रुष्ट होते. त्यामुळे असं आपल्याला अजिबात करायचं नाही, ही चूक आपल्याला करायची नाही. यामुळे आपल्या घरावर त्याचे विचित्र परिणाम होत असतात. आणि पाचवी जी गोष्ट आहे ती म्हणजे संध्याकाळच्या वेळेला कोणालाच दही, दूध किंवा ताक असे पदार्थ द्यायचे नाहीत, चुकूनही द्यायचे नाहीत. हे जर पदार्थ तुम्ही कोणाला तरी देत असाल तर अशा घरामध्ये कधीच लक्ष्मी प्रसन्न नसते. त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी नाराज असते. आपल्या घरातली लक्ष्मी ही घराबाहेर जाते. त्यामुळे ही चूक देखील महिलांनी करायची नाही. आता बघूया की उंबरठ्याजवळ संध्याकाळच्या वेळेला तुम्ही कोणता मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरः शुचिः.
असा हा मंत्र आहे. तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला जरी तुम्ही उंबरठ्यावर हा मंत्र म्हटला, भक्तिभावाने फक्त एकदा जरी म्हटला तरीही चालेल. संध्याकाळी वेळ नाही आहे तर सकाळी तुम्ही म्हटला तरीही चालेल, पण अवश्य हा मंत्र उंबरठ्याजवळ बसून किंवा उंबरठ्याजवळ तुम्ही म्हणा. यामुळे घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, घरामधले वाद विवाद भांडणं नकारात्मक ऊर्जा या मंत्रामुळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जा उंबरठ्याच्या आत येत नाहीत. अत्यंत छान असा मंत्र आहे. तर बघा, नक्कीच या गोष्टी ज्या आहेत मी तुम्हाला सांगितल्या सुरुवातीला, ज्या चार पाच सवयी आहेत महिलांना, त्या जर असतील तर त्या तुम्ही सवयी सोडून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर हा मंत्र नक्की तुम्ही उंबरठ्याजवळ म्हणायला सुरुवात करा. फक्त मंत्र म्हणत असताना आपलं जे तोंड आहे ते दक्षिणेला येणार नाही, फक्त याची तुम्ही काळजी घ्या. बाकी कोणत्याही दिशेला तुमचं तोंड असेल तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही उपयुक्त माहिती सर्वांना कळेल.